शिवपुराणातील शिवभक्तीचे 14 रहस्यमय उपाय. नंबर 1. शिवपुराणात सांगितले आहे की जो शिवभक्त पंचाक्षरी मंत्र नमः शिवाय 5 कोटी वेळा जपतो तो शिवबरोबर होतो, म्हणजेच त्याला भगवान शिवाचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि त्याला शिवलोकात स्थान मिळते. शिवपुराणात सांगितले आहे की जो भक्त भगवान शिवाच्या पंचाक्षरी मंत्राचा 1 कोटी, 2 कोटी आणि 4 कोटी जप पूर्ण करतो त्यालाही ब्रह्मा, विष्णू आणि रुद्राची कृपा प्राप्त होते. अशा शिवभक्तांना पृथ्वीवरील सर्व सुख स्वतःच प्राप्त होते आणि त्यांच्या दर्शनासाठी येणाऱ्या इतर लोकांनाही अशा शिवभक्तांच्या भेटीचे पुण्य लाभते. नंबर 2. शिवपुराणात सांगितले आहे की भगवान शंकराची पूजा करताना 6 गोष्टी लक्षात ठेवाव्यात. ह्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. भगवान शिवाला अभिषेक केल्याने मनुष्याची आत्मशुद्धी होते. चंदनाचे तेल लावल्याने पुण्य प्राप्त होते. नैवेद्य अर्पण केल्याने समाधान मिळते आणि आयुर्मान वाढते. भगवान शंकराला धूप दाखवल्याने धनाची प्राप्ती होते. भोलेनाथांना दिवा दाखवल्याने ज्ञान प्राप्त होते. पान म्हणजेच तांबूल अर्पण केल्याने सर्व सांसारिक सुख प्राप्त होते. नंबर 3. शिवपुराणात सांगितले आहे की शिवाची पूजा करताना भक्तांनी काही गोष्टींची विशेष काळजी घ्यावी. पूजेच्या वेळी शिवलिंगाजवळ दक्षिण दिशेला तोंड करून उत्तर दिशेला भगवान शंकराची पूजा करावी. पूजा करण्यापूर्वी भक्तांनी कपाळावर त्रिपुंड चंदन लावावे. भगवान शिवाच्या पूजेमध्ये बिल्वपत्राचे खूप महत्त्व आहे, त्यामुळे शिवाच्या पूजेसाठी बिल्वाची पानेही ठेवावीत. जे भक्त मातीचे शिवलिंग बनवून नित्य भगवान शिवाची पूजा करतात ते भगवान शिवाला प्रिय असतात आणि भगवान शिव त्यांचे सर्व दुःख दूर करतात. नंबर 4. शिवपुराणात असे सांगितले आहे की भगवान शिवाला साखर आणि ऊसाचा अभिषेक केल्याने भगवान भोलेनाथ भक्तांच्या भौतिक इच्छा पूर्ण करतात. भगवान शिव अशा शिवभक्तांना रोग आणि दुःखापासून मुक्त करून धन आणि धान्य प्राप्त करतात. वर्षातील प्रत्येक मासिक शिवरात्री आणि महाशिवरात्रीला भोलेनाथांना साखर आणि ऊसाच्या रसाने अभिषेक करणारे भक्त भगवान शंकराला अतिशय प्रिय आहेत. म्हणून ज्याला धनाची इच्छा आहे त्याने भोलेनाथाला ह्या दोन्ही गोष्टींनी अभिषेक करावा.
नंबर 6, बुधवारी जेव्हा प्रदोष व्रत येते तेव्हा भगवान शिव आणि माता पार्वती सोबतच विघ्न दूर करणाऱ्या गणेशाचीही पूजा करावी. असे केल्याने तुम्हाला शुभ लाभ मिळतात आणि तुमच्या घरात सुख समृद्धी येण्याची शक्यता असते. तसेच बुधाची स्थिती तुमच्या कुंडलीत मजबूत होते आणि त्याचे शुभ प्रभाव वाढतात. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. बुध प्रदोष तिथीचे व्रत शिक्षण आणि ज्ञानप्राप्तीसाठी केले जाते. नंबर 7, प्रदोष व्रताची पूजा प्रदोष कालात म्हणजेच संध्याकाळी केली जाते. दिवसभर भक्तिभावाने व समर्पणाने व्रत पाळावे आणि संध्याकाळी पुन्हा स्नान करून सर्व विधीपूर्वक ह्या व्रताची पूजा करावी. घराजवळील शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाची पूजा करा आणि देवी पार्वतीचे ध्यान करा. शिवलिंगावर गंगाजल आणि गाईचे दूध अर्पण करा आणि नंतर दही, मध, पाणी इत्यादींनी अभिषेक करा. पांढऱ्या चंदनाची पेस्ट लावा. त्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र, भांग, धतुरा, शमीचे पाने, अगरबत्ती, पांढरी फुले, मिठाई इत्यादी अर्पण करा. त्यानंतर प्रदोष व्रताची कथा सांगावी. नंबर 8, शनिदोष दूर करण्यासाठी घराच्या अंगणात शमीचे रोप लावले जाते किंवा शनिदेवाला अर्पण केले जाते. हे अर्पण केल्याने केवळ शनिदेवच नाही तर भगवान शिवही प्रसन्न होतात. कोणताही भक्त शिवलिंगावर शमीची पाने अर्पण करतो त्याला भगवान शिव प्रसन्न होतात आणि त्याला आशीर्वाद देतात, तसेच सौभाग्याची इच्छा पूर्ण करते. पिंपळाच्या झाडाखाली शनिवारी कधीही रिकाम्या हाताने जाऊ नये. पिंपळाखाली दिवा लावावा किंवा साखर व्हावी किंवा मग पाणी तरी न्यावे, काहीतरी न्यावे, पण रिकाम्या हाताने कधीही पिंपळाच्या झाडाखाली जाऊ नये. शनिवारी जो व्यक्ती पिंपळाखाली ह्या कोणत्याही एक वस्तू अर्पण करतो त्याला लक्ष्मी आणि नारायण प्रसन्न होतात आणि लक्ष्मी माता प्रसन्न होऊन आपल्या घरी प्रवेश करते. जर तुम्हाला तुमच्या भौतिक सुखसोयी वाढवायच्या असतील तर जवामध्ये तीळ मिसळून भगवान शिवाची पूजा करा. त्याचबरोबर कांगणीद्वारे शंकराची पूजा केल्याने सर्व सुखाची प्राप्ती होते. नंबर 10. तुमची काही इच्छा असेल तर तुम्ही भगवान पशुपतीनाथांच्या नावाने 5 सोमवार व्रत करावे. ह्या व्रतावर ब्रह्ममुहूर्तावर तुमची इच्छा लक्षात घेऊन भगवान शिवाची पूजा करा. हे व्रत विधीनुसार पाळल्यास भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. नंबर 11. जर तुमच्यावर कर्जाचे ओझे वाढले आहे, ज्यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असाल, तर सकाळी नियमित स्नान केल्यानंतर पाण्यात अक्षत मिसळून ते शिवलिंगावर अर्पण करावे. हा उपाय केल्याने भगवान शंकराच्या कृपेने कर्जापासून मुक्ती मिळेल. नंबर 12. जर तुम्हाला शनीच्या प्रभावाने त्रास होत असेल तर तुम्ही भगवान शंकराला अखंड अक्षत अर्पण करावे, तसेच काळे तीळ अर्पण करावे. असे केल्याने भगवान शंकराच्या कृपेने शनीपासून मुक्ती मिळते. नंबर 13. जर तुम्ही निपुत्रिक असाल किंवा तुमच्या मुलाच्या आरोग्याची काळजी करत असाल तर सोमवारी गव्हाच्या पिठापासून बनवलेले पदार्थ भगवान भोलेनाथांना अर्पण करा. तसेच दररोज गव्हाच्या दाण्यांनी भगवान शंकराची पूजा करावी. हा उपाय केल्यास मुलाचे सुख वाढते. नंबर 14. जर तुम्ही नेहमी आजारी असाल आणि शारीरिकदृष्ट्या दुर्बल असाल तर दररोज भगवान शिवाला गाईच्या तुपाचा अभिषेक करा. हा उपाय केल्याने भगवान शिवाच्या कृपेने शरीरातील कमजोरी दूर होते. तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.